त्याच्या अर्धा किलो मैदा आणि चवीपुरता मीठ, तर हे आपण मिक्स करूया. आणि व्यवस्थित ह्याचा डो तयार करूया. आणि मग हा डो तयार झाला का पंधरा वीस मिनटं आपण हा डो झाकून ठेवूया.
हं.
आता आपण थोडंसं तेल टाकूया. मोमोज करूया.
कुठले मोमोज आहे?
आज व्हेज मोमोज आहे.
त्याच्यात काय काय टाकणार आहे?
व्हेज मोमो मोमोजची मी रेसिपी तुम्हाला सांगते थोड्या वेळाने.
अच्छा.
मग मी झाकण ठेवते. हे पंधरा वीस मिनटं पूर्ण पॅक करून घेऊया.
बघा, आज मी स्पेशल भाचीकडे आलेलो आहे, कारण की ती आजची मला मोमोज खायचे. आता ती फार एकटं सर्व काय काय करणार, म्हणून मी तिला ही थोडी माझ्याकडून थोडीशी मदत. ही नात आमची, ही नात बघा, आणि त्यात स्नेहाची मुलगी बघा, ही सुद्धा ही सुद्धा शिकलेली बघा, ती पण ते बघा.
बारकी. अच्छा.
बस, ओके ताई, तिकडं असं करा, दाखवा लाईक.
वाव. वाव.
हो, वाय वाय, येस येस. नात तर बघा, नात तर आमची सुंदर आहे माझी. पप्पी दे ताई, पप्पी द्या. आणि आता ही मिक्स मी ठेवून बघतोय. आणि ताई थांब, ताई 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 थांब, ताई थांब ना, ताई ताई थांब, लागणार आहे भाई, लागणार. थांबा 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 ताई, दोन मिनिटं थांबा.
आज मोमोज करतोय आपण. हे सगळं साहित्य मोमोजचं आहे. आता हे सगळ्यात पहिले आपण पीठ डो केलेला आहे, कोबी घेतलेली आहे, पनीर घेतलेलं आहे, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, चिली सॉस घेतलेला आहे, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स आणि मीठ सॉल्ट टाकलेलं आहे, कांदा कट केलेला आहे, सोया सॉस आहे, विनेगर आहे आणि चीज आहे. सगळ्यात पहिले आपण गॅस लावून कर कढईला गरम करून घेऊया. कढई गरम करून घेतली तर त्याच्यात आपण तीन ते चार टीस्पून तेल टाकून घेऊया. तर हे तेल तापलं का आपण त्याच्यात कांदा टाकूया. फ्राय करणार, जास्त नाही फ्राय करायचा, तो थोडासाच फ्राय करायचा. गॅस फास्टच ठेवूया, म्हणजे कांदा आपला पटकन हे फ्राय होईल.
मोमोज करायचे, मामा तुम्ही मदत करा. आता करतो मदत, खायची तर, तर मदत तर करावं लागेल, नाहीतर मग भेटणार नाही मला. तशी ती सुंदर होती बनवणं, तिचं सर्व तिचं जे कुकिंग आहे फार सुंदर आहे, ती करण्यात एक्सपर्ट आहे. काही जरी बनवलं, तुम्हाला काही जरी दिलं तर तुम्ही खातच राहाल, बोटं चाटत राहाल. तर मी मी आतापर्यंत तिला अशी मदत केली का बाबा ती बोलली कोबी कापा, तर मी तिला ते मिक्सरमध्ये कोबी कापून दिली, चॉपरनी आणि ते काय बोलतात आणि चाकूनी सुद्धा मी करून दाखवली.
तुम्ही काय काय मदत केली?
पण ती बोलली ते मला मिक्सरचे ते चॉपर आहे त्याच्यामध्येच करा करा, मग मी तशी करून दिली. त्याच्यानंतर मी चीज तिने दिला मला, बोलती मामा एवढं आता अजून तिने हे लाचचं काम करा.
अद्रक लसणाची पेस्ट
मिरच्या किती घेतल्या?
दहा बारा घेतलेल्या आहेत,
ते जे घेतलं
परतून घेऊया.
किती चमचे टाकला काय
एक टीस्पून
तुम्ही तुमच्या आवडीनुसार
ह्याच्यात विनेगर टाकूया आपण,
ते सुद्धा
हाफ टीस्पून. ह्याच्यात सोया सॉस एक टीस्पून टाकूया, नाहीतर नाहीतर मग आंबट होईल. या चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि सॉल्ट आहे, हे सगळं आपण असं टाकून घेऊया. आता
ठेव ठेव हो.
नको तिकडच्या बाबा कसं. आता पनीर घेऊया आपण, हाफ के जी, अर्धा किलो पनीर घेतला. चीज टाकूया आपण, आपल्या अंदाजेनुसार टाकायचे चीज. आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे चीज ही याच्यावरती आपण जरा झाकण ठेवूया, म्हणजे जरा स्टीम बसली का भाजी आपली शिजेल. आता हा आपण मगाशी जो मळला होता ना तो आहे. आता हा मी घेताना बघा कसा नरम झाला पंधरा वीस मिनिटं ठेवल्यावरती. ह्याला आपण राऊंड करू. हे आपण सुकं पीठ आहे ते याच्यावर टाकून घेऊया आणि लाटून घेऊया. चपाती लाटतो तशी रेग्युलर चपाती लाटायची. बाउलनी आपण त्याची पुरी करून घेऊया.
अशा प्रकारे हा ह्याला आपण आता पाणी आलेलं आहे. आता आपण त्याला व्यवस्थित सगळं मिक्स करूया आणि जरा गॅस फास्ट ठेवूया, ज्या करून हे पाणी सुकून जाईल पूर्ण. झाकण नाही ठेवायचं, नाही तर परत मग त्याला पाणी येईल. लाटून घेऊया त्याच्यात सारण.
दीदी
त्याच्यात खूप प्रकारचे आपण बनवू शकतोय, जसे जमेल तसेच मी बनवते. हे आपले मोमोज तयार.
मी घरी येऊ का?
आता हे आपण स्टीम करणार,
हा चल, ठीक आहे, चल निघतो, चल जाऊ. मी ही बोलत नाही ना, चल मी चाललो.
ते आपण स्टीम करणार.
जाऊ का दीदी? मी जाऊ मी जाऊ का?
म्हणजे स्टीम केलं तर म्हणजे कोणाला स्टीम कोण फ्राय तसं जसं लागेल तसं आपण करू शकतो. बस ठेवूया.
हॅलो, कुठे कुठे आहे? हॉस्पिटलमध्ये. कशी नाही हॉस्पिटल?
आपण ह्याच्यावरती स्टीम करायला झाकण ठेवूया, म्हणजे हे स्टीम त्याच्यावरती बसेल.
क्रिशाची मम्मी बंद करायचा का गॅस?
हो मम्मी, बंद कर.
ठीक केला ग बाई.
Thank you mummy.
तुझे मामा वगैरे आलेत का?
हो, माझे मामा आलेत.
अच्छा, त्यांच्यासाठी बनवते.
बरोबर बरोबर.
फायनली शेवटी ज्या गोष्टीची मी वाट बघत होतो आणि त्या गोष्टीत मी आलो तर नव्हतो, पण इथं आल्यावर मला कळालं का बाबा मोमोज बनतात ते. आता मदत करा ती केली. आता मदत केल्यानंतर आता खायची मदत करा. आता हे मी खायचा स्वाद तर घेणार आहे नक्की, तुम्ही पण या. मी खातोय, पण आता मी खाल्ल्यानंतर ते काय टेस्ट जी आहे आणि ते सुंदर तर झालेलेच असतील, पण मी खाल्ल्यानंतर तुम्हाला आणखीन एकदा सांगतो ते कसे बनलेत ते. एकच नंबर, खरोखर एकच नंबर बनलेलं आहे. सर्व गोष्ट संपन्न आहे याच्यात. तुम्ही जर आता समोर असता तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला मी दिलेले असतं, पण तुम्ही नक्कीच ट्राय करा, बनवा. चालेल चालेल, मी करतो तुला फोन.
फार दिवसांनी मुलीच्या घरी आलो आणि तिने बनवलेले मोमोज खाल्ले, मन समाधान झालं.
हा, चालेल, घे त्याची काळजी घे त्याची. हा,
फार सुंदर यमी झालेले आहे आणि चटणीबरोबर खाल्ल्यानंतर त्याचा जो स्वाद आहे तो एवढा सुंदर झाला आहे की मला परत परत बाईट घ्यावीशी वाटते त्याची.
मग आता तू पण थांबणार आहे ना? थांब. तू जेवून आलीस का पण? तू जेवून आली का?
आता झाले, आता
ना मामा आलेले ते.
हा चालेल, आता परत परत.
स्वादित नाही, आता स्वादित बिदित झाले.
आता अजून तुला.
कसं वा कसं वाटलं तुम्हाला?
कसे तुम्हाला फारच सुंदर आहे, खरोखर स्वादिष्ट आहे.
माझ्या मु
खाण्यासारखं म्हणजे इतकं भारी बनवलेलं आहे.
माझ्या मुलीने केले.
माझ्या मुलीकडे मी पहिल्यांदा आलो आणि तिने जे बनवलेले मोदक हे मोमोजी मन भरून आलं.
पाणी द्या.
तरी तुला कसे वाटले हे मोदक, मोमोज?
फार सुंदर आहे. आता सर्व संपणारच ते. मला खाल्ल्याशिवाय तर मला तर फार कळलं आहे.
पक्की भूक लागली.
हो, रेडी रेडी.
आणि घरगुती असले तर आणि पाण्या पावसाचे असं छान खायला भेटलं.
हा, ते बरोबर.
गरम गरम
आणि घरातले म्हणून जरा खायलाही चांगले लागतात ते आणि हायजीन पण आहे सगळ्याच गोष्टी आणि जिभेची चवही पुरवतो. धन्यवाद, चांगलं बनवलं.
Thank you.
सुंदर आहे, छान,
तू दहीहंडीला गेलेला थकलास. हा.
बाईट द्यायले.
Very good.
कसं आहे दीदी?
रेसिपी करून पहा. गरमागरम गुलाब झालेला स्वादिष्ट असा. तर त्यावर आपण कोथिंबीर.
का ते दीप तुला आवडलं का?
अजून पाहिजेल? अजून पाहिजेल?
अजून पाहिजे बाई, तिकडे हात नको लावू ना.
म मम्मीला सांग बनव अजून.
हो बेटा, हो, येस, हो, येस. देते, तेवढं फिनिश केलं का देते.
तिखट आहे?
स्पायसी आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली.